काय रे, याला परत यायला बराच वेळ लागतोय. झाड खूप लांब आहे का?
हो स्वामी, ते झाड इथून खूप लांब आहे.
बर. काय रे, इतका वेळ का लागला?
स्वामी, मी त्या झाडाला बोलवलं, पण ते झाड जागचं हललंच नाही.
अरे झाड नाही आलं म्हणून काय झालं? साक्ष मिळाले. जर तू याच्याकडून पैसे घेतले नाहीयेस तर तुला काय ठाऊक झाड किती लांब येते.
स्वामी, स्वामी मला क्षमा करा, माझी खूप मोठी चूक झाली. मी मान्य करतो, मी याच्याकडनं पैसे घेतले. मी याचे पैसे परत करण्याचं कबूल करतो. मला क्षमा करा.
बाळांनो, तुम्ही जे करता त्याचा साक्षीदार कुणी असो अथवा नसो, तुम्ही स्वतः असता, भगवंत असतो. भगवंतापासून काही लपत नाही. आणि हे ठाऊक असूनही काही लोक पाप कृत्य करत राहतात. शिव शंकर शंभो.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.
अहो कलश का फेकलात?
अगं, त्या कलशामध्ये साप आहे.
अहो कुठे साप? मी आता पाणी भरलं होतं की नाही कलशात? हे काय? कुठे कुठे साप? तुमचं ना काहीतरी बिनसलंय. या चरण पादुका घरी आल्यापासून तुमचं चित्तच थाऱ्यावर नाहीये. तुम्हाला ना भास होत आहेत.